सांगली जिल्ह्यातील मिरज सिव्हिलमधून 3 दिवसाचा पुरुष जातीचा नवजात अर्भक चोरीला गेल्याने खळबळ उडाली. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेने डोस देण्याच्या बहाण्याने अर्भक चोरून नेला. या प्रकरणी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. कविता समाधान आलदर, गाव कोळे, सांगोला तालुक्यातील ही महिला आहे. या 3 दिवसापूर्वी मिरज सिव्हिलमध्ये प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला. सिझेरियन प्रसूती झाली असल्याने आलदर यांच्यावर वॉर्डात उपचार सुरू होते. शनिवारी सकाळी कविता आलदर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तेथे आलेल्या अज्ञात महिलेने बाळाला डोस द्यायचा असल्याचं सांगून उचलून घेऊन गेली. मात्र बाळ परत आलं नसल्याने तासाभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू केली. शासकीय रुग्णालयात सुरक्षा दलांकडून हलगर्जीपणा. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशाने अज्ञात महिलेने हा प्रकार केल्याचं निष्पन्न झालं. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. रुग्णालयातील सीसीटीव्हीत संशयित महिलेचं चित्रण झालं. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केला. शासकीय रुग्णालयात सुरक्षा दलांकडून हा हलगर्जीपणा झाल्याने ही घटना घडली असल्याचं बोललं जात आहे. एरवी सुरक्षकाकडून येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांना तपासून आणि ID card पाहून आत सोडलं जातं. सुरक्षा रक्षकांच्या हातावर तुरी देत या महिलेने नवजात बाळाला हातवात नेल्याची घटना घडली आहे. याबाबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे निवासी अधिकारी यांनी ही घटनेचा दुजोरा दिला आहे.